बघा चुलीवर ठेवून घेतलं, कसं दिसतंय एकदम मस्त रेसिपी, शिकरणाची रेसिपी. आपलं दूध उकळलेलं आहे, आई उतू जाईल की.
नाही, दूध झालेलं आहे.
हम्म दूध आपलं गरम झाले.
चांगलं चांगलं तापून घेतलं म्हणजे चांगलं दूध खरपूस लागतं. आता एलदोड्याची वाटून चांगली बुकणी झाली ती त्यात टाकून घ्यायची आहे. आता हे केळं अशी बारीक बारीक उलटणे चिरून घ्यायचे.
हा चाकू नाही मित्रांनो, आपलं उन्हातलं चपात्या बनवायचं. चाललो आपण आता. हवा आईने कसा घेतलाय दोड हांडा. घोड्यांपाशी आलेलो आहे आणि घोडी आता गुतलेली काढते व्हायचं आहे. हो का, हांड्याने पाणी आणून वतायला लागतंय त्यांना. तर आता मी बादली घेतली मित्रांनो आणि आईने आपलं जेवण वाढायचं चाललंय आता. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आपण मस्तपैकी वाड्यावरती काय बनवणार आहे माहिती आहे का मित्रांनो? मस्तपैकी बनवणारे शिकरण आणि आपली आई बनवणारे. तर आजचा हा आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे शिकरणाचा नाही का. सकाळ सकाळ आपली आई शिकरण बनवणार आहे. आणि केळं बी मित्रांनो काय झाले माहिती का, आपल्याला मेंढराका नाही का, मेंढराका एक केळी होती, तिथं केळं बिळं गावले ते आणि आपण खाल्ली बी आणि थोडीफार ठेवली. तर म्हणलं आता केळं आहेत तर आपण मस्तपैकी शिकरण बनवू. तर आता आपल्याला बनवायचे शिकरण आणि त्यासाठी साहित्य बी ते आणायचे. तर आपण काय साहित्य घालून कसं काय बनवतोय शिकरण ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग या ठिकाणी मस्तपैकी बसले ते मेंढरं आणि कोकऱ्यांना बघा पेंट टाकली होती या ठिकाणी. आता बघा इथं पेंट बेंट त्यांनी खाल्ली, बराच वेळ झाला त्यांना पेंट टाकलेली. आणि आपल्या आईचं काय चाललंय आता, काय बनवते सध्या आई तर काही माहित नाही. ठिकाणी आपल्या आईने देव बी पुंजले ते बघा, हे सगळं आपला देवाचा देवारा आहे वाड्यावरती. देवाला आईने मस्तपैकी चहा बी ठेवलाय. तर पाया भगवान देवा. आणि आपल्या आईचं काय चाललंय बघू शकता. आई काय चाललंय?
चपात्या करते ना.
कायासाठी?
शिकरण बनवायचे त्यामुळे चपात्या लागतातच.
शिकरणाला चपात्या भाकरीवर चांगलं नाही लागणार.
हा, भाकरी बरोबर नाही, चपात्या बरोबर खाते.
हम्म शिकरण मित्रांनो अजून तर शिकरणाची काय तयारी नाही, दूध बीध नाही. दूध बीध आता ताजं ताजं दूध बीध काढून मस्तपैकी बनवूया. तर बघा चपात्यात चालले ते आता साहित्य बी ते आणून जाऊन तवर. तर आता आपल्याला जायचंय गावामध्ये नाही का, गाव आपलं जवळच आहे मित्रांनो, त्याकरता चालतच जायचंय. आणि आई काय म्हणली, शिकरणामध्ये यालदोडा आणि सूट टाकल्यानंतर शिकरण एकदम भारी लागतं खायला. मग भारी लागतं म्हणल्यावर तेवढं तर आपलं कर्तव्य बनतं, यालदोडं सूट तर आणली पाहिजे. तर शिकरणात घालण्यासाठी आता चाललोय यालदोडून सूट आणाय. तर आता मित्रांनो दुकानामधून हे आपलं यालदोडं सूट आणि त्याचबरोबर हे एक चिप्स घेतलंय नाही का. म्हणलं आता आपण काय सारखं सारखं हे आपला वाडा कुठं बी राणा बिनात असतो, सारखं काय दुकानात येत नाही. आल्यासरशी म्हणलं हे घ्यायचंय तर याबरोबर आपल्या खायला बी घेतलं पाहिजे. बाहेरचं खाणं काय एवढं योग्य नसतं, पण कसं आहे मित्रांनो आपण सारखं सारखं दुकानात जात नाही आणि मग केव्हा तरी जातो, त्याकरता आपली इच्छा असते नाही का बाहेरचं काहीतरी खावं. तर आता एक पाच रुपयाचं चिप्स आणि हे दोन यालदोडं सूट घेऊन आता जाणार वाड्यावरती. मस्तपैकी आता शिकरण बिकरण बनवायची. तर आता आपण आलेलो आहे घरी आणि आईच्या झाल्यात सगळ्या चपात्या. आई शेवटची चपाती ना?
हा.
तर धरा आपलं यालदोड सूट मित्रांनो. आता थोड्याच वेळात आपण बनवणार शिकरण. काय बनवणार आई?
शिकरण.
हा शिकरान, आपली गावठी भाषा शिकरान शिकरण. आणि या ठिकाणी आपली शेवटची चपाती झाली आता, म्हणजे सुरुवात होणारच आहे. आई आलेली आहे मित्रांनो दूध काढण्यासाठी. तर आता दूध काढायचे सगळ्या शेरडांचं थोडं थोडं. तर आपली आई दूध काढते, कोकर काढून देते का नाही? हवा दूध बाहेर टाकलं पाहिजे या गाड्याला. आपल्या आईचं चाललंय सगळी तयारी मित्रांनो या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपलं दूध काढून आणलेलं तापाय ठेवले. एवढं अख्खं दूध शिकरण बनवायचे मित्रांनो एवढ्या दुधाचं चुलीवरती. आणि आपल्या आई आता वाटून घेणार आहे. बघा केळं बी आणले ते टोपलेट ठेवले ते. आणि इकडं बघा एकाची नाही मित्रांनो, घरची आहेत मेंढरा कोण आणलेली.
साखर विगरायसाठी तवर साखर टाकून घेणार आहे दुधात तापलेल्या. हे येलदोड तवर वाटून घेणार आहे. येलदोडन सुट शिकरणाला टाकायला. येलदोड सोलून ते टाकून घ्यायची चांगलं वाटून.
मित्रांनो मला काय वाटायचं, हे आपलं येलदोड्याचं आहे ना, हे डायरेक्ट ह्या टर्प हे अख्खा हाय असं सोलीत असतील, पण हे हाय असं नाही सोलत राहू. त्यात ना हो का हे बाहेर काढतात ते बारीक बारीक, आणि हे वाटायचं नाही.
हा हे वाटायचं, हे सगळ्यात महत्वाचं. साऱ्याला हे घातलं ना, खिरीला हे घातलं खीर चव देते.
हां
सगळ्या पदार्थाला हे घातलं तरच चांगलं लागतं. ह्याच्यात लय महत्व आहे.
हां हम्म चव म्हणजे मित्रांनो वासच त्याचा एकदम भारी येतोय. आपलं दूध उकळलेलं आहे, आई उतू जाईल की.
नाही तर दूध झालेलं आहे.
हम्म दूध आपलं गरम झाले.
चांगलं चांगलं तापवून घेतलं म्हणजे चांगलं दूध खरपूस लागतं.
हा तर हो का दूध आपलं मस्तपैकी तापले. चुलीला जाळ लागलाय ना खाली, दुधाला काय एवढा जाळ. आई उतू गेलं उतू गेलं. अरे आईने हाताने पकडलं, वाजत नाही बाई,
नाही सवय झाली या.
सवय झाली.
पकड बी आहे की.
हा
आता येलदोड्याची वाटून चांगली बुकणी झाली ती त्यात टाकून घ्यायची या. आता येलदोड वाटून झालं, आता थोडीशी सुट वाटायची.
दुधातच टाकायचं काय?
हा तसं बी होतं काय नसल्यावर, पण ते असं असं चांगलं वाईट भारी लागतं. आता हे सुट्टीची बी चांगली झाली बुकणी वाटून, ती बी ह्यात टाकून घ्यायची.
बुकटी बुकटी.
दूध बघा कसं उकळलंय आपलं सगळं मटेरियल. साखर बी टाकली नाही? हो टाकली टाकली साखर बिकार, गोड झालं बाई एकदम.
हा.
आपली सगळी केळं सोलून घ्यायचं चाललंय मित्रांनो. बघा अशी सोलून बिलून दूध तर चांगलं गरम झालंय, त्याकरता केळं सोलून घेते आई सगळी.
आता हे केळं अशी बारीक बारीक उलटणे चिरून घ्यायचे.
हा चाकू नाही मित्रांनो, आपलं उन्हातलं चपात्या बनवायचं, फार बारीक बारीक तुकडं करायचं त्याचं. सगळी सोलून झाले ते केळं आता आणि तुकडं बनवायचं चाललंय. इकडं केळं सोलस तर आपलं दूध बी चांगलं आटतंय बघा. हो का दूध त्यात सोडबीड घालून चांगलं आटतंय आणि मस्त खमंग बनल. तर केळं बी आपले बारीक बारीक तुकडं बनवून होते ते का नाही?
हा केळीचे बी तुकडे बनवून होतात ना.
आपले केळं कसं बारीक करायचं चाललंय बघा. झालं नाही आता शिकरून तयार होणार दुधात.
हा
हे सगळं दुधात टाकायचं ना?
हा आता हे दुधात टाकून सारं मिश्रण मिक्स करून घ्यायचं.
हा दूध बी आपलं चांगलं गरम झालं या. तेव्हा उतरवलं दूध आईने आत्ताच आणि हे सगळं मटेरियल केळं सगळी त्या दुधात सुटत टाकून घ्यायची. आणि मग काय करायचं आहे?
झालं हलवून घ्यायचं.
हा शिकरण मित्रांनो इतकं सोपं राव, लगेच बनणार येईल का. नुसतं केळं आणायचं, दूध गरम करून झालं तयार म्हणायचं. हो का चुलीवर ठेवून घेतलं, कसं दिसतंय एकदम मस्त रेसिपी, शिकरणाची रेसिपी. आपली भांडी काय मोकळी करते माहिती का? आपल्याला जायचंय पाणी आणायचं, वर आपलं शिकरण होते. मग आता मित्रांनो आईन मी दोघं संगत जेवणार आहे. मग दोघं संगत जेवायचं म्हणल्यावर आपलं पाणी आधी आई म्हणली एक खेप पाणी आणू प्यायला बी होईल. आणि घोडी बी गेल्यात तिकडं, घोडी बी बघाय गावत्याल. तर आता आम्ही जाणार आहे पाणी आणाय. मला एक बादली आणि आई आपला हंड बिंड घेणार आहे, चुंबळ बिंबळ. चाललो आपण आता. हवा आईने कसा घेतलाय दोड हांडा, दोड हांडा घेऊन आई चालले. आणि माझी बादली बी ऐकायची, कारण का आता येताना भरून मी आणणार आहे, पण इकडून नेणार नाही मी. घोड्यांपाशी आलेलो आहे आणि घोडी आता गुंतलेली काढते व्हायचं आहे हो का.
ते कासर मित्रांनो सांगड बांधले, ही चॅप्टर आहेत दहनाला ह्याला जात्यात, म्हणजे दहनाला म्हणजे लोकांचे इथं बा छोटी छोटी पिकं आहे ते इकडला चारा सोडतात आणि पीक खायला जातात, त्याकरता त्यांना घातले सांगड. दोघांची दोरी एकमेकाला बांधली, हे इकडं वाढणार ते तिकडं वाढणार, त्याकरता हे गुंतून राहतात ना. तर आता आईने गुंतलेलं काढलंय त्यांना चरायला हानते आपली पलीकडं व्हायच. तर या ठिकाणी आपली चालू करायची मोटर झालेलं आहे चालू. आय आलं का पाणी? पाणी आले. पाणी आता भरायचंय हो का, इथं बोरचं पाणी आहे मित्रांनो सगळं हे. आय आपलं घोड्यांना पाणी पाजते. ह्यांना आपलं आता इकडं पेली नसतील काय,
नसत्याला पिली आणि तिला वाट तिला आण. किती खाऊ दे.
तो का तिला पाणी प्यायचे त्यामुळे येतंय ते इकडं. अरे यार ते गुतले. चला आता ठेवू आपणच
चालत गोड ना पिलची.
यांना, आता इथलं पाणी प्यायनात. सो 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 दरा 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 तान्याल्यात राव. बादलीतलं काय पाणी पुरणार नाही, तिन्हींना प्यायचंय म्हणल्यावर आपल्या हंड्याने पाणी आणून वतते. बघा तिन्ही बी पाणी प्यायला लागली आता. एका बादलीत दोन दोनच तोंड बसतं या. बादली बी बारकीच आणली त्यामुळं, पण पाणी बिणी पिऊन वाईट चरतेल ना, कसन खात्याल.
पाणी आहे का आणू र?
थोडं थोडं आण थोडं. हंड्याने पाणी आणून वतायला लागतंय त्यांना. तर आता मी बादली घेतली मित्रांनो आणि आईने तो का आई दोड हंडा, हंड्या हंडा असला की दोड हंडा, दोड हंडा घेऊन चालली आपली आई. मला हळूहळू चालायला लागते बाबा, माझ्या अंगावर पाणी सांडते, चुंबळ असल्यावर सांडत नाही. आपली आई बाबा किती सनसना चालली दोड हंडा घेऊन आणि बादली घेऊन मी आपला एकदम हळूहळू तिच्या मागून हळूहळू चालत होतो, पण आईच्या पुढं आले आणि आपली बादली सुद्धा ठेवली. तर हो का बादली सुद्धा या ठिकाणी टेकावली, हीच बादली आणली. आणि आपली आई कुठे तो का तो काय अजून बांधावूनच येते, अजून आईला यायला टायमिंग आहे. तर मी एवढ्या लवकर का आलो, तर आपलं हे बोकड आहे का हे ओरडत होतं मित्रांनो मोठ्याने, आणि आम्हाला असं वाटलं फाशी लागली का काय, त्यामुळं आई म्हणली फाशी बिशी लागली काय, त्यामुळं मी सनसना पुढं आलो आणि ते तर वरडते राव या ठिकाणी.
वापून निघतात कोंबडीची, खायत नाही रोंड पिला खायला सोडून देत. पाणी लावून बाबा तिच्या पातळी
तर आपलं शिकरण सगळं तयार झालेलं आहे. हे काय झालं आहे?
केळामुळे
झालंय बघा, येडवाकडं बनवलंय आपल्या आईने. आता मस्त जेवण करू आईन दोघ जण, आईन मी. म्हणजे आपलं जेवण वाढायचं चाललंय आता. शिकरण आणि चपाती आणि इथं फुलवर दे केवायचं, फुलवर बी केले आपल्या आईने.
देते ना,
ज्याला शिकरण नाही खायचं त्याने फुलवर खाऊ शकता या हिशोबाने. बस. तर हे आपलं आहे ताट, शिकरण फुलवर चपाती. आई बी घेते जेवाय आता. आई खाते आपली शिकरण. कसं लागते आई?
मस्त आहे.
मस्त आहे ना सकाळ सकाळचं जेवण. तर मित्रांनो आपल्या आईचं चाललंय आता शेरड बिरड सोडायचं, मेंढरं मोकळी करायची आणि आपली कोकरी बी धरल्या ते सगळी हो का या ठिकाणी. तर बाकीची कोकरी सोडल्या ते रानात आणि आता आपल्याला मेंढरं घेऊन जायचंय चारायला. दादा येऊस तर तर आपणच आहे मेंढराक. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.